बघा, एक विक्रेता 20% नफ्याने त्याच्या मालाची विक्री करतो. त्यासाठी तो 1 किलो ऐवजी 800 ग्रॅमचे वजन वापरतो. तर त्याच्या नफ्याची टक्केवारी किती? वाघ सर, तुमच्या भाषेमध्ये प्रश्न समजावून सांगा. प्रश्नामध्ये एक व्यापारी दर्शवला जो आपल्या मालाची 20% नफ्यानं विक्री करतो. उदाहरणार्थ हा व्यापारी, लेकरांनो लक्ष द्या, हा व्यापारी त्याच्याकडे असलेल्या 100 रुपयाचे 20% नफ्यानं काय करतो? 120 रुपये करतो. म्हणजे हे 120 रुपये काय हो तर लेकरांनो विक्री, आणि 100 रुपये म्हणजे काय हो तर खरेदी. हे समजलं सर. पुढं लेकरांनो, उदाहरणार्थ त्या व्यापाऱ्यानं 1 किलो साखर खरेदी केली आणि त्या साखरेसाठी त्यानं 100 रुपये दिले. म्हणजे त्याच्या दुकानामध्ये 1 किलो साखर 100 रुपये प्रति किलो याप्रमाणे त्यानं खरेदी केली. साखरेचे एवढे भाव नाहीत, पण एक सपोज this उदाहरण आम्ही हे गृहीत धरा लागलो. त्या दुकानदारांना आपल्या दुकानामध्ये माल भरत असताना त्याला उदाहरणार्थ 1 किलो साखर खरेदी करत असताना 100 रुपये या भावाप्रमाणे त्यानं खरेदी केली. 1 किलो साखरेचे हे 100 रुपये खरेदीचे. आता हा दुकानदार काय करतो, या 100 रुपयाचे तो 120 रुपये करतो आणि त्याच्या बदल्यात खोटेपणा, फसवणूक काय, 1 किलोच्या मापाऐवजी 800 ग्रॅमचं माप वापरतो आणि गिऱ्हाईकाची फसवणूक करतो. प्रश्न, व्यापाऱ्याच्या नफ्याची टक्केवारी काय?
या व्यापाऱ्यानं 1 किलो साखर 100 रुपयात खरेदी केली. आता विकलेली 800 ग्रॅम साखर म्हणजे किती रुपयात खरेदी केली, त्याची खरेदी काय? तुम्हाला नफा काढायचा किंवा नफ्याची टक्केवारी काढायची म्हणजे जो माल विकला त्यांना 800 ग्रॅम, त्या 800 ग्रॅमचं व्हॅल्यू मूल्य काय हा प्रश्न मनाला विचारा. सोडवण करत असताना लेकरांनो इथं ग्रॅम आणि इथं रुपये. बघा, या व्यापाऱ्यानं एका किलोमध्ये 1000 ग्रॅम असतात लेकरांनो. या व्यापाऱ्यानं या 1000 ग्रॅमसाठी माल खरेदी करत असताना 100 रुपये खर्च केले जवळचे. आता त्या व्यापाऱ्यानं 1 किलोच्या मापाऐवजी गिऱ्हाईकाला वस्तू देताना 800 ग्रॅमचं माप वापरलं. मग 800 ग्रॅम साखर त्याला केवढ्यामध्ये पडली? 800 ग्रॅमची खरेदी काय हा प्रश्न लेकरांनो. म्हणजे 800 ग्रॅमची खरेदी काय हा प्रश्न त्रैराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार करत सोडवण करा. 800चा गुणाकार 100 सोबत छेदस्थानी हे 1000. बघा इथं 1, 2 आणि 3 0 काटून टाका म्हणजे 8 गुणिला 10 अर्थात 80 रुपये ही 800 ग्रॅम साखरेची खरेदी या बहादरानं म्हणजे या विक्रेत्यानं 100 रुपयाचे 120 रुपये केलेत लेकरांनो. नफा 20%. 20% म्हणजे कसे? 100चे 20% किती? व्यवहारी अपूर्णांकामध्ये अशा पद्धतीनं मांडणी. 100चे 20% म्हणजे 20 रुपये, म्हणजे 100 त्याच्यामध्ये हे 20 मिळवा, अशी 100 रुपयाची वस्तू तो 120 रुपयामध्ये विकत आहे. याचा अर्थ असा त्या बहादरानं 800 ग्रॅम साखर 120 रुपयात विकली, म्हणजे विक्री 120 रुपये, खरेदी 80 रुपये. कसे आले 80 कळाल तुम्हाला? 800 ग्रॅम साखरेची खरेदी फक्त 80 रुपये आहे. मग विक्री वजा ही 80 खरेदी ही वजाबाकी म्हणजे काय, तर त्याला त्या विक्रेत्याला झालेला हा लेकरांनो काय आहे? नफा आहे. आता नफ्याची टक्केवारी काढू. प्रत्यक्ष व्यवहारातील नफा गुणिला 100 भागीला खरेदी. किती आहे खरेदी लेकरांनो? खरेदी आहे लक्ष द्या, खरेदी आहे 80. इथं 80च का घ्यायचे सर? तर ही 800 ग्रॅम साखर त्याला फक्त 80 रुपयातच पडली ना. एखाद्या वेळेस तुम्ही इथं खरेदी म्हणून हे 100 घेसाल एका किलो साखरेचे, असं केलं तर तुमचं गणित चुकल लेकरं. खरेदी कोणती आहे? व्यापाऱ्यानं भुलवलं गिराईकाने. इथं खरेदी मांडत असताना या 800 ग्रॅमचीच खरेदी मांडा लागेल भाऊ. बरोबर एका वाक्सरचं एखाद्या वेळेस चुकलं असेल तर सांगा बरं. माणूस हा चुकीचा पुतळा आहे, यंत्र नाही, कॉम्प्युटर नाही. लक्षात घ्या. तुमच्यासारखंच मी सुद्धा काहीतरी आवड म्हणून शिकायचा प्रयत्न करतो आणि थोडसा हातभार. ठिकाणी लहानपणी आम्ही पोते उचलताना, ये रे शिवा बापा बलदंड माणूस, उचल पोते, शेतामध्ये बापासोबत राबत असताना. ठिकाणी एक दिवस माझंच मन मला म्हणालं, शिवा तुला हमाल व्हायचं का? याचे पोते उचल, त्याचे पोते उचल. घरी तर स्वस्त धान्य दुकान होतं आमच्या काकाकडं. दर महिन्याला पोतच उचलायचं काम होतं. पोतेच पोते साखरेचे, गव्हाचे, तांदळाचे, डाळी वगैरे. लक्षात घ्या, माझ्या काकापेक्षा वडील हुशार होते, परंतु शेती, लक्षात घ्या, काम. मला म्हणायचं काय की अंतःकरण बोलायला लागलं की तू हमाल व्हायचं का? मग वडिलांना 2 शर्ट नवे घ्यायला लावले. नवे शर्ट अंगावर असले म्हणजे लोक पोते उचलाय बोलवत नाही. हे शहाणपण. माऊलीच्या कृपा आशीर्वादानं मी काय लई शाहिना नाही लेकरांनो. चुका होतात माणसाकडून एखाद्या वेळेस, माझंही चुकलं तर सांगा. इथं खरेदी म्हणजे ही त्यानं साखर किती विकली बाबा? 800 ग्रॅम. मग 800 ग्रॅमची खरेदी घ्यावं लागेल का नाही? हो सर, तुमचं बरोबर आहे. आता इथं हा भाग द्यायचा, 40 गुणीला 2 80 आणि 2 गुणीला 50 100. मग 50% ही त्याच्या नफ्याची काय टक्केवारी असेल लेकरांनो. हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, त्या ग्रुपचे तुम्ही सुद्धा सदस्य व्हा. फायदे असे दररोज असंख्य संभाव्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त तुम्हाला विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमधले हे प्रश्न, मला मनाला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, म्हणून हे सर्व प्रश्न मी प्रसारित करतो लेकरांच्या हितासाठी. लेकरांचे हित वाहे माऊलीचे चित्ताईशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती माऊली असं म्हणतात. माऊलीच्या कृपा आशीर्वादानं हा ग्रुप आहे. या ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.